बघून कळलंच असेल आज आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय डेसिकेटेड कोकोनटपासून वड्या. तर आपण ओल्या नारळाच्या वड्या बघितल्या आहेत, तर आता डेसिकेटेड कोकोनटपासून वड्या तयार करूया.
हा केक टीन आहे, आपण तुपाने याला ग्रीस करून घ्यायचं आहे किंवा जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर लावला तरीही चालेल. ते व्यवस्थित मी याला तूप लावून घेतलेलं आहे. तर आपण इथे कढईमध्ये घालून घेऊ एक वाटी साखर. तर हे वजनी 250 ग्रॅम साखर आहे, कारण आपण डेसिकेटेड कोकोनटसुद्धा 250 ग्रॅम घेणार आहे, त्याच्यामुळे मी इथं 250 ग्रॅम साखर घेतली आहे. तर मी आता इथे साखर बुडेल इतकं पाणी घालून घेतलं आहे. आता आपल्याला ही साखर पूर्ण विरघळून घ्यायची. साखर विरघडली आहे आपली. आता 1-2 मिनटं आपण याला उकडून घेऊ. आपल्याला पाक नाही करायचा आहे, पण थोडंसं उकडून घ्यायचं आहे. आता हे उकडल्यानंतर मी 1-2 मिनटं शिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता असा फेसाळला आहे. तर मी याच्यात 250 ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट घालून घेणार आहे. तर मी साखर 250 ग्रॅमच घेतली होती आणि आपण जे नारळ घेतले ते सुद्धा 250 ग्रॅमच आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे जे आपण कोकोनट घातलं होतं अख्खं पाणी शोषलं गेलेलं आहे. आता आपण घालून घेऊ ह्याच्यात एक वाटी साधारण 50 ते 60 ग्रॅम मिल्क पावडर. जर तुम्हाला मिल्क पावडर यूज करायची नसेल तर तुम्ही मिल्क मेड यूज केलं तरीही चालेल, पण जर तुम्ही मिल्क मेड यूज केलं तर साखर थोडी कमी घालायची आहे. तर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं मिश्रण.
तुम्ही पाण्याच्या ऐवजी दुधाचा सुद्धा यूज करू शकता, पण मग दूध जर घातलं तर आपली वडी जास्त दिवस टिकणार नाही, त्याच्यामुळे शक्यतो पाणीच घाला. पण जर तुम्हाला लगेच खायचे असतील तर तुम्ही दूध घातलं तरीही चालेल. तर साधारण 1 लिटर दूध घ्यायचं आणि त्याला अर्ध आटवून घ्यायचं. मग तुम्ही नंतर मिल्क पावडर नाही घातली तरीही चालेल. आता याला एक थोडंसं याचा ऑइल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एक असा एक संत गोळा होतोय तयार. तर अजून एक मोजून 1 मिनटं आपण याला परतून घेऊ. तर तुम्ही बघू शकता असा एक गोळा आपला तयार झालेला आहे आणि ऑइल पण सुटतंय. तर याच्यात आपण घालून घेऊ वेलची पूड आणि गॅस बंद करून घेऊ आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आता ज्या टीनला आपण तूप लावून ग्रीस करून घेतलं होतं त्यात आपल्याला हे मिश्रण काढायचं आहे आणि व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जाड तुमच्या हिशोबानं करू शकता, तुम्हाला किती जाड पातळ हवी आहे. तर मी आता व्यवस्थित अशी एकसारखी थापून घेणार आहे. आता सेट व्हायच्या आधीच ना त्याच्यावर ड्रायफ्रूट्स आपण घालून घेऊया, म्हणजे ते त्या वडीला व्यवस्थित चिटकतील आणि मग निघणार नाही. नाहीतर मग काय होतं, खूप नंतर घातले की ते निघून जातात आणि ते पडतात खाली, ते वाया जातात, मग खाण्यात येत नाही. तर तुम्ही वडीला चिटकवले तर ते व्यवस्थित असे सेट होतील वडीसोबत.
तर ही अशी वडी व्यवस्थित आपण सेट करून घ्यायची. ही जी वडी आता हिला आपण एक 3 ते 4 मिनटं व्यवस्थित सेट होऊ देऊ आणि मग कट्स पाडून घेऊ वडीला, म्हणजे ती व्यवस्थित पडतील. पूर्ण सेट झाल्यावर ती काही व्यवस्थित कापल्या जाणार नाही, म्हणून बऱ्यापैकी गार होऊ देऊ आपण एक 2-4 मिनटं आणि मग याला कट्स पाडून घेऊ. तर इथं ही वडी सेट झाली आहे, म्हणजे एक 5 मिनटं मी व्यवस्थित थोडीशी गार करून घेतली आहे, हात लावता येतो आहे वडीला. तर आता आपण ही वडी फक्त कट्स मारून घ्यायचे आहेत, जोवर ही गरम आहे तोवरच, मग काय नंतर तुम्हाला कट व्यवस्थित मारता येणार नाही. तुम्ही बघू शकता वडी आतमधनं अजूनही गरमच आहे. आता तुम्ही ही वडी पूर्णपणे गार होऊ द्यायची आहे आणि मग नंतरच काढायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित निघेल. तर मी व्यवस्थित गार करून घेते आहे. तर तयार झाल्या आपल्या मस्त सुक्या नारळाच्या वड्या, व्यवस्थित सेटसुद्धा झालेल्या आहे. जर तुमच्या वड्या सेट होत नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, परत इथं जरा थोडंसं गरम करायचं आहे, थोडंसं अजून आटवायचं आहे किंवा मग थोडीशी मिल्क पावडर असेल तुमच्याकडे तर ॲड करायची आहे. पण तुम्ही बघू शकता ह्या किती छान अशी व्यवस्थित सेट झालेल्या आहे. जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.